ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज गंभीर विषय घेतलेला आहे तसा. आता हा व्हिडिओ जे पाहतेत बरेच मंडळी ही माझे वयस्कर मंडळी आहेत आणि त्यांच्या घरचे संबंधित लोक कुणी ना कुणी मुलं असतील, नातवा असतील, जे का अशा समस्येमध्ये ग्रासलेले असू शकतात. आणि हे का सांगायचंय तुम्हाला की आज सकाळची गोष्ट सांगतो तुम्हाला. सकाळी एका महिलेनं मला फोन केला होता आणि तिच्या मुलासंदर्भात ती बोलत होते. तिनं सांगितलं की माझ्या मुलाला काय करणी झाली का काय झालं काही नाही, मी आज सहा वर्ष झालं, दोन चार वर्ष तर तो मुलगा घरीच झोपूनच होता. खूप उपचार केले, डॉक्टर केले, इकडे लोक वैद्य आहेत ते केले, पुन्हा जाणते नेनते तंत्र मंत्र संत्र मंत्र आ सर्व केलं, परंतु तो मुलगा अजूनही बरा झालेला नाही. सगळं बोलतो, खातो, पितो, पण त्याला काम करावं असं खूप शिकले आहे. विशेष म्हणजे त्याचं शिक्षण खूप झालेलं आहे. हं? तो नोकरीच्या ह्याच्यातला फक्त ह्या गोष्टीमुळे तो आता काही करू शकत नाही, करण्याची इच्छा नाही त्याची झालेली, अगर होत पण नाही. तर हा किस्सा, ही समस्या घेऊन एका महिलेनं मला फोन केला होता. मी चर्चा केली त्यांना आणि ज्यावेळेस अशा गोष्टी सांगितल्या त्यावेळेस मी त्यांना समजा मी पाहिलं तर ते लक्षात आलं माझ्या की त्या मुलाचं प्रेम प्रकरण होतं. हं? आणि प्रेम प्रकरण त्या मुलीनं ऐनवेळी समजा ऐनवेळी लग्नाला नाकार, समजा लग्न पुढचं जे आहे आयुष्य लग्न करण्यास नाकार दिला. त्यांचं दोन चार वर्षे आपलं चाललं होतं प्रेम प्रकरण, पण ऐनवेळेत मुलीनं नाकार देऊन तिनं लग्न करून टाकलं पूर्वी, आणि त्याच्यामुळे हा मुलाला असा प्रकार होत गेला. हे सांगितलं नाही मी. ज्यावेळेस ही गोष्ट त्यांना म्हटलं की असं प्रकरण असं दाखवतोय म्हटलं, प्रेम प्रकरण मुलाच्या संदर्भातलं, मग ती बाई म्हणली हो असं होतं म्हणत होते, पण आता त्या मुल मुलगीचं लग्न झालंय, तिचं खूप वर्ष झाली. अहो ते खूप वर्ष झाली, सगळी गोष्ट झाली, त्या मुलीला बाळ बी झाले असेल एक दोन, तो प्रश्न नाही येत. पण ज्या वेळेस त्यांचं प्रेम प्रकरण होतं त्यावेळेस तिनं नाकार दिल्यानंतर ह्या मुलांच्या मनावर त्याचा विपरीत परिणाम झाला, हे लक्षात घ्या. हं? तर आता समजा त्या मुलीनं लग्न केलं असेल तर ती मुलगी सुद्धा सुखी राहू शकत नाही. त्याचं कारण पण सांगतो मी तुम्हाला. हं? ह्या अवघड गोष्टी असतात, असे प्रकरण सतत होतात, कुठेही होतात. हे नवीन काही नाही, नवीन काही मी सांगायला फक्त यात काय होतं आणि त्यावर उपाय काय करायचा आपल्याला याबद्दल बोलायचं आपल्याला. हं? असं जर झालं असेल तर त्यावर उपाय करायचा आहे आपल्याला, तेही घरच्या घरी करता येतो, याबद्दल बोलतोय मी. तर हे प्रकरण ज्यावेळेस त्यांना असं असं आहे असं दाखवतोय म्हटलं तर हो म्हटलं ते पण. मग हे असं का होतं? आता मी तुम्हाला सर्वांना जे तरुण मंडळी असतील, जे समजा कॉलेज वगैरे करत असतील अथवा नोकरी वगैरे करत असतील, लग्नाचे वय आहे तुमचे, तुमचे काही प्रेम प्रकरण वगैरे असतील, त्यांनी सुद्धा अवश्य हा माझा व्हिडिओ ऐकावा, कारण तुम्हाला त्याबद्दल सुद्धा माहिती हवी, गरज आहे त्याची, कारण तुम्ही काहीतरी सुधारणा केली तर ठीक होईल. कारण काय होतं, ज्या वेळेस समजा मुलगा अथवा मुलगी एक प्रकारे एकतर्फी प्रेम करू नये, म्हणजे आजकाल मुली सुद्धा काय करतात, मुलींची फॅशन खूप वाढली, काय करतात त्यांना एक कुठंतरी आधार म्हणून, अगर कुठं एक एक मित्र म्हणून त्याला संग प्रेम प्रकरण करतात. आणि मुलाचे मन हे वेगळं असतं जरा थोडं, आणि ते भाविक होऊन ते मुलीला सर्वस्व समजतात. हे आप आपल्या आयुष्यातील ही आता एकमेव आहे अशा पद्धतीचं असतात मग त्यांचं मन. आणि मुलगी फक्त तिचं काम साधवण्यापुरतं, समजा तिचं काही तिला संरक्षणाची गरज असते, समजा नवीन ठिकाणी कुठं राहत असेल, ती फक्त मुलाचा तेवढ्यापुरताच आधार घेते, त्याला प्रेमाच्या जाळ्यात फसवते. तिचं प्रेम नसतं, पण तिच्या काही गरजापूरक काही गोष्टी असण्यासाठी ही असे नाटकं करते. आणि हेच नेमकं मुलांना कळत नाही, मुलांनाच काय कुणालाच कळत नाही. अशी स्त्री आहे की ते ब्रह्मदेवालाही तिचा मेळ लागला नाही, तिच्या डोक्यात काय चाललंय ते कळत नाही. इतर आपण सर्व माणसं आहेत, आपण सामान्य माणसं आहोत, हे लक्षात येत नाही आपल्या. आणि अशा पद्धतीनं ती खेळवते, तिचं काम करून घेते, तिला ज्या हव्या गोष्टी आहेत त्या सगळं त्या मुलाकडून करून घेते. मुलगा तिच्या ह्याच्या प्रेमात पडतो, सतत तिचा ध्यास घेतो. आणि ऐन वेळेला मुलगी ही तिला चांगला, ह्याच्यापेक्षा एखादा चांगला भेटला रे भेटला की त्याला अलगद बाजूला करते. आणि अलगद बाजूला केल्यानंतर या मुलावर त्याचा विपरीत परिणाम होतो, लक्षात घ्या.
हम्म खूप विपरीत परिणाम होतो, खूप. अक्षरशः ते आता म्हणजे सकाळी जे ते बाई बोलल्या त्या म्हणजे तर त्या मुलाचं अक्षरशः आयुष्य वाटोळं झालं ना. आज सहा वर्ष झाला तो मुलगा आता कुठल्याच मापात नाही. आणि त्याच्यासाठी मग मानस उपचार तज्ञाकडे पण नेलं त्याला, म्हटलं मी म्हणलं माणूस डॉक्टरकडे दाखवलं का, तर ते म्हटलं हो मानस उपचार तज्ञाकडे पण नेलं आणि त्यांनी औषध दिलं. ते आता औषध काय असतात ते सांगतो तुम्हाला. हे औषध अथवा गोळ्या काय असतात, फक्त त्याला मनामध्ये विचार येऊ नयेत, विचार बंद व्हावेत, मग ते सगळेच विचार बंद होतात जवळजवळ त्याचे, त्याला काही करण्याची इच्छा होत नाही. आणि सतत दोन चार वर्ष जर गोळ्या घेत गेले ती व्यक्ती तर तिला काही करावं, आपलं ध्येय कुठं गाठावं, काय करायला पाहिजे आयुष्यामध्ये, ह्या गोष्टी पूर्ण ते डिलीट मारल्या जातात. ते काहीच करू शकत नाही. त्याचा विपरीत परिणाम होतो त्या गोळ्यांचा, औषधाचा, त्या खूप खराब आहे ती. दीर्घकालीन जर त्या गोळ्या जर वापरल्या ना आपण, तर ते गोळ्या खाल्ल्यानंतर ते असं होतं, मग तर ते आयुष्यात त्याचं ते बरबादच आहे थोडक्यात. मग आता मला एवढं सांगायचंय तुम्हाला की अशा का गोष्टी होतात. आता ती मुलगी समजा गेली, पण हा मुलगा तिचा सतत विचार करतो, मला असंच का केलं, मला दगाबाजीच का केली, हे त्याच्या त्याच्या माइंडमध्ये ते चाललं असतं, फिरत राहतं ते सारखं सारखं. पण याचा सुद्धा विपरीत परिणाम काय होतं त्या मुलीवर होतो, लक्षात घ्या. ते मुलगी म्हणून जर तिच्या संसारामध्ये पडली असेल तर एखाद्या चांगल्या मुलाच्या गळ्यात जाऊन पडली असेल, तो प्रश्न नाहीये. पण जरी तिथे जरी असली तर ज्या वेळेस एखादी व्यक्ती मनातून हृदयातून एखाद्याचा विचार जर करत असेल ना, तर ती व्यक्तीची जो निघणारी जी ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा असते. आणि नकारात्मक ऊर्जा त्या समजा आता मुलीवर समजा जाते, ते समजा थोडक्यात त्या मुलीनं तिला दगाबाजी केला, मुलीनं तिला फसवलं थोडक्यात, तर त्या मुलीच्या माइंडमध्ये जाते ते, कितीही दूर राहू द्या, जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ द्या, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला आपण दगाबाजी केली आणि जर फसवलं, काही झालं असेल, तर त्या व्यक्तीच्या मनातून जी काय जी ना नकारात्मक ऊर्जा निघते, त्या व्यक्तीच्या निघालेली ऊर्जा आहे ती त्या ज्यानं त्याला फसवलं समजा त्या या गोष्टीमध्ये त्या व्यक्तीच्या मनावर त्याचा इफेक्ट होतो आणि ती व्यक्ती सतत बेचैन राहते, बेचैन. तिचं सुद्धा तिच्या संसारामध्ये लक्ष लागत नाही आणि तिचं माइंड सुद्धा खराब होतं, लक्षात घ्या. आणि कालांतराने ती वेडी होऊ शकते, ती तिचा प्रपंच संसार ही व्यवस्थित करू शकत नाहीये.
कारण एखाद्याचं मन दुखवणं ही कधीही वाईट गोष्ट आहे. मग याच प्रेम प्रकरणातच असं नाही तर कुठेही कुठल्याही गोष्टीमध्ये विनाकारण फसवणं, एखाद्याचं मन दुखवणं, त्याच्या मनावर आघात होईल असं वागणं ही कधीही आपल्याला अंगलट येऊ शकतं. तरी त्याचा विचार करावा. आणि एवढेच मुलांना विचार मी सांगतो माझा थोडक्यात की जर तुम्ही कुठल्या प्रेम प्रकरणामध्ये अडकलेला असाल, तुमच्या कुठल्या मुलीमध्ये अगर मुलींनी जरी मुलांमध्ये कधी अडकले असाल तर ते विचारपूर्वक निर्णय घ्या. एखाद्याला एकामेकाला कुणाला फसवू नका, कुणाला नुसतं प्रेमाचं नाटक वगैरे काही करू नका, एखाद्याच्या जीवनाशी खेळू नका. तुम्ही वाटतं तेवढ्या सोप्या गोष्टी नसतात ह्या. एखाद्याचं आयुष्य बर्बाद होतं, आयुष्यातून उठतो तो व्यक्ती, लक्षात घ्या. आता पाठीमागले बी एक इकडल्या साईडच्या, आमच्या लातूरकडल्या साईडचे नाही बहुतेक उदगीरकडे बहुतेक एक मुलीच्या प्रकरणात असंच झालं. मुलानं तिला दगा दिला समजा, ऐन वेळेला मुलगा मुलानं लग्न केलं, तिचं प्रेम प्रकरण होतं, ऐन वेळेला मुलानं लग्न केलं आणि त्याचा तिच्या मनावर एवढा वाईट परिणाम झाला की ती अक्षरशः वेडी झाली, वेडी वेडी. ती काहीच करू शकत नाही. ते पण आलतं आपल्याकडे प्रकरण, काहीच नाही, ते कुठंच लक्ष नाही, वेड्या जमात काहीही करते ते. एवढी सुंदर मुलगी केवळ या प्रकरणामध्ये घुसल्यामुळं ती अक्षरशः वेडी झाली. आणि बरेच जण मुलं सुद्धा येडे झालेत, येड्यासारखं म्हणजे कोणी काहीच करू शकत नाही, जीवनात रस नाही त्यांना असं वाटतो, आपल्याला काही उपयोगच नाही, आता काय जीवन जगण्यात काय अर्थ नाही, कुणी आत्महत्या सुद्धा करतं. मग या अशा गोष्टी पुढे होण्यापेक्षा अगोदरच ही पुढची व्यक्ती ओळखायला शिका. आजकाल फसवणूक करायला लय लोक खंबीर झालेत. स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या काही टाइमपाससाठी लोकांचा कुणाचाही कसा वापर केला जातो, हे कधीही वाईटच गोष्ट आहे. एकामेकाला असं एखाद्याच्या जीवाशी खेळणं कधीही गोष्ट घातकच आहे ही. हम्म एकामेकाची फसवणूक करून जीवाशी खेळायचं नाही असं. आज मला सकाळची ते अक्षरशः ते बाई रडत होते, मला वाईट वाटलं ते. अक्षरशः मुलाचं वाटोळं झालं ना. आज मुलगा काहीच करू शकत, आज मोठा आहे एवढा, आता काही त्याला हीच नाही, त्या गोळ्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये हे झालं, काहीच त्याला विचारच राहील नाही कुठल्या कशात काय नाही, फक्त खायचं आणि बुंग लावून द्यायची, काही विचार येत नाही. आपण नोकरी करावं, शिकलो तर आपण आता काही करावं जीवनाचं, अगर पुढे लग्न तरी करावं, काही संसार, काही विचार येत नाही त्याला, विचारच खुंटले त्याचे सगळे.
हे असे प्रकार होतात. तर तुमच्या जीवनामध्ये असे काही प्रकार होऊ नये यासाठी काळजी घ्या. मुलींनो तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि मुलं तुम्ही खरंच जर तुमच्या पुढे लग्न करणं होत असेल, आयुष्य जर करणं पुढे तुमचा संसार मांडणं होत असेल हां, तर ह्या प्रकारात नाहीतर मग अगोदरच सुरुवात करा की आपण फक्त आहे तोपर्यंत टाइमपासच करूया. एका मगात एवढे गुंतून जाऊ नका. एका मगात गुंतून गेलात ना तर आयुष्य बर्बाद होतं. पुढे जर तुमचा नाही संसार झाला ना, लग्न नाही झालं तर तुम्ही मग गेलात म्हणून समजा. आता दोघांपैकी कुणीतरी कार्यक्रम करतोच, कुणी आत्महत्या करेल, कुणी येडं होईल, कुणी फेल होईल जर डोक्यामध्ये, त्याला जीवनामध्ये रस वाटणार नाही. तर एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि समजा आता कुणाला असा प्रकार, समजा मुलगी असेल, मी पाठीमागे मुलीचा सुद्धा मी असे तिला जप वगैरे देऊन मी तिला बरं केलं, मुलीला असं झालं. तर आता तुम्हाला सुद्धा तुम्ही जर अशा प्रकारामध्ये अडकला असताना तुम्हाला तुमची ती प्रिय व्यक्ती होती तुमची कृत्रिम म्हणजे समजा मनानंच एकड तुमचं मन खूप तिच्यावर होतं, तुमचं खूप प्रेम होतं, परंतु ती आपल्या प्रेमाचं नाटक करून तुम्हाला घुमवत होती, ऐन वेळेला तिनं दगा दिला, मग ती मुलगी असेल अथवा मुलगा असेल, जर तुम्ही या प्रकरणामध्ये अडकलेला असताना तुम्हाला ते तिनं सोडलं असेल, अगर त्यानं सोडलं असेल तर तुम्ही काही काळजी करू नका, गोळ्या वगैरे खाण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. फक्त तुम्ही एक लक्षात घ्यायचं त्या व्यक्तीचं, हं? ते आपल्याला चांगल्या गोष्टी मनामध्ये घेऊ नका तिच्या, ती वाईट कशी वागली आपल्याला एवढंच लक्षात घ्या तुम्ही, वाईट कशी आपल्याशी वागली. हं? आणि फक्त आता त्याच्यातच त्याच गुरफट त्या त्याच्यातमध्येच गुरफटून राहू नका त्या प्रेम प्रकार. प्रेम हे जगात जगण्यासाठी तेवढंच काय महत्वाचं नसतं ते. हं? आपल्याकडे भरपूर काही गोष्टी असतात. तुम्हाला एखादा छंद असेल, तुम्हाला समजा छंद असेल, पेंटिंग करू शकत असाल, चित्र काढत असताल, अथवा तुम्ही गायन वगैरे असं काही काही तुम्हाला काही खेळण्याची आवड असेल, कुठलीही आवड असेल, लेखन करण्याची असेल, कवी कविता लेखन काही करायची जर आवड असेल, अगर पुस्तक वाचन वगैरे करत असताल, अगर काही बघण्याचं चांगलं याची आवड असेल, फिरण्याची आवड असेल, कुठलाही छंद असेल तर तो छंद जोपासा, त्याच्यामध्ये वेळ द्या, ती भरपूर वेळ द्या. आणि ते करत करत असताना तुम्हाला जर खरंच त्रास होत असेल, माइंडमध्ये सतत विचार त्या व्यक्तीचे येत असतील आणि त्याच्यामुळे त्रास होत असेल, तर फक्त एक नामस्मरण करा तुम्ही. मी सांगतो तसं तुम्ही मला तसं ह्या प्रकरणात तुम्ही अडकला असाल तर मला तुम्ही व्हॉट्सअपला एक आता स्क्रीनवर जो नंबर आहे माझा, त्या नंबरवर मेसेज करा की मी अशा अशा प्रकरणामध्ये अडकलेलो आहे आणि मला त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला खूप दगाबाजी केलेली आहे, तर त्यासाठी मला हा उपाय मंत्र द्या.
आणि तुमचं नाव पाठवा, तुमच्या नावाने तो मंत्र सिद्ध करून तुम्ही तो मंत्र करा. आणि तो मंत्र करत करत आम्ही सुद्धा तुमच्या नावाने हा मंत्र दररोजच्या मंत्र, आमची जी मंत्र साधना असते त्या साधनेमध्ये तुमचं नाव घेऊन तुमच्यासाठी तुमचं चांगलं व्हावं, तुमच्या मनामध्ये जी त्या व्यक्तीच्या बद्दल विचार आहेत, अगर त्या विचारामुळे तुम्ही फार त्रासला आहात तर ते त्रास कमी करण्यासाठी आम्ही सुद्धा तुमच्यासाठी मंत्र साधना करू. हं? तुम्हीही करा आणि यातून ह्या बाहेर पडायला ह्या गोष्टीतून. हं? कारण ही गोष्ट तुमचं आयुष्य बर्बाद करते. तुम्हाला सतत विचार असतात, तुम्ही आयुष्यात कोणा तुम्हाला तुमचं तुमचं मन एखाद्या व्यक्तीनं दुखवलं ना, तुम्ही जर त्या व्यक्तीच्या संदर्भात जर विचार करायला लागलात आणि तुम्ही विचार करा, पण ते विचार करत करत असताना तुम्ही मंत्र जप करा. मी जे देतोय ना मंत्र तुम्हाला, तुम्ही नाव पाठवा, मी जे मंत्र देणार आहे त्या मंत्राचा जप करा. तुम्ही सतत जप करा. त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव आठवायला अगर तिची आठवण येत असेल तर तुम्ही तो जप करा, फक्त जप करा. त्या व्यक्तीची वाट लागली पाहिजे, ती कधी सुखी होणार नाही, मग ती आयुष्यामध्ये सुखी होणार नाही. ती तुम्हाला त्रास दिला असेल ना, तुमचं मन दुखावलं असेल, असं काही जर झालं असेल तर मी जो मंत्र देणार आहे तुम्ही नाव पाठवा आणि तो मंत्र दिल्यानंतर ती व्यक्तीला तुमच्याबद्दल जो काय तिनं दगाबाजी काय जे केलंय तर ते तिला सतत तणावाखाली ठेवील. तिच्या आयुष्यात सुद्धा तुम्हाला जेवढा त्रास झाला ना तेवढाच आयुष्यामध्ये तिला त्रास होईल, वेगळ्या पद्धतीनं, कसल्याही पद्धतीनं तिला मानसिक ताण होईल, काही होईल, काही होईल, तिचं मन सुद्धाही होईल की आपल्याकडून फार मोठी चूक झाली म्हणून. कदाचित ती माफी सुद्धा मागू शकते आणि माफी मागितल्यानंतर हे जरा रिलेशन तुमचं कमी होऊन जाईल, तुम्हाला जे ताण तणाव आहे ते दूर होऊन जाईल. तिला कळेल की आपलीकडून ही खूप चुकलंय. त्यात मुलगा असेल, मुलगी असेल, काही असेल तरी असू द्या, आपण त्यावर उपाय करतो. कारण तुम्ही तरुण आहात, तुमचं आयुष्य बर्बाद होऊ नये यासाठी हा माझा प्रयत्न आहे. तर असू द्या, तुम्ही फक्त स्क्रीनवरला जो नंबर आहे त्या नंबरवर मला मेसेज करा. मी अशा अशा प्रकारामध्ये, अगर तुम्ही मुलगी असाल, मुलगा असाल, कुणीही असाल तरी मला मेसेज करून सांगा. मी तुमचं नावाने मंत्र सिद्ध करीन, माझा मी मंत्र साधना करील, तुम्हाला त्यातून बाहेर काढेल. फक्त तुम्ही अशा आत्महत्या वगैरे करू नका, अगर ही डॉ गोळ्या खाऊन काही तुमचं शरीर खराब करून घेऊ नका. हे मंत्र साधनेनं सगळं व्यवस्थित होतं. मंत्र साधना केली ना, आम्ही जी मंत्र साधना करतो, तुम्हाला मंत्र जप दिल्यानंतर सहजरित्या होतं ते बरं. तुम्हाला गोळ्या खायची आवश्यकता नाही पडणार अथवा कुठलंही काही करण्याची आवश्यकता पडणार नाही, सहज होतं.
आणि तुमचे विचार चेंज होतील, तुमचं आयुष्य सुधरेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी नव्यानं चांगलं कराल याची मी गॅरंटी देतो. फक्त तुमचं आयुष्यामधलंही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्यासाठी, तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करण्यासाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर असो, याबरोबरच आजची ही जी समस्या होती त्याबद्दल जी शंका समाधान जो कार्यक्रम केला तो इथेच थांबवतो आणि परत भेटतो याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.